आज सकाळपासूनच पुढच्या वर्षी लवकर या, ganpati bappa morya असा गजर आपल्याला ऐकू येतोय महाराष्ट्रभरातून, देशभरातून, कारण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आज निरोप दिला जातोय. थेट जाऊयात पुण्याला. पुण्यामध्ये काय ताजी स्थिती आहे ती जाणून घेऊयात. वैभव आहेत आपल्यासोबत आपले प्रतिनिधी. वैभव, सध्या अलका चौकात उत्साह कसा आहे?
तुमच्या जोडीला इथं दिलीप बाबा पण आहेत आणि अजय आप्पा खेडेकर पण आहेत.
मिलिंद, अलका चौकातला उत्साह जो आहे तो शिगेला दाटलाय. साधारण 6.5 तास होऊन गेलेत आणि या उत्साहाचा हा परिणाम आहे. पुण्याच्या महापौर आणि नगरसेवक आदित्य माळवे जे आहेत ते फुगडी घालायला या महापालिकेच्या स्वागत कक्षासमोर आहेत. आतापर्यंत कसब्याच्या गणपतीचं आणि तांबडी जोगेश्वरीचं या स्वागत कक्षासमोर आगमन झालेलं आहे. दोन्ही मानाचे गणपती जे आहेत ते येऊन गेलेले आहेत आणि यानंतर आता गुरुची तालीम येईल.
आता याच्यानंतरची जी फुगडी आहे ती आमचे उपाध्यक्ष संदीपजी खर्डेकर आणि मंजुश्रीताई खर्डेकर हे या ठिकाणी करणार आहेत.
गुरुची तालीम नंतर तुळशीबाग आणि मग केसरीवाडा हे मानाचे 5 गणपती जे आहेत ते साधारण 8 वाजेपर्यंत त्यांचं विसर्जन होईल अशी अपेक्षा आहे.
जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूयात.
प्रचंड मोठा जनसमुदाय जो आहे तो या ठिकाणी पोहोचलेला आहे. अनेक लोक जे आहेत ते या बाप्पाच्या पुण्याच्या
बोला मंगल मूर्ती.
मिरवणुकांसाठी दूर दूरहून ही मिरवणूक पाहण्यासाठी येतात. पारंपरिक मिरवणूक आहे, अत्यंत जुना नावलौकिक असलेली ही पुण्याची मिरवणूक आहे, ज्याच्यामध्ये ढोल ताशांच्या गजरामुळे याचं आकर्षण जे आहे महत्वाचं या मिरवणुकीचं ते ढोल ताशांचं गजर जे आहे ते पारंपरिक वाद्यांचा गजर हे या मिरवणुकीचं कायम आकर्षण राहिलेलं आहे आणि त्यामुळेच देश परदेशातून नागरिक जे आहेत ते या ठिकाणी येत असतात.
या संदीपजी खर्डेकर आपली वाट सगळ्या या ठिकाणी बघत आहेत. या ठिकाणी पत्रकार देखील या उत्सवाचा आनंद घेत आहेत. 10 दिवसापासून आपला उत्सव देशभरात नसून तर जगभरात पोहोचवणाऱ्या सर्व पत्रकारांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात.
आपण पाहतोय अनेक नगरसेविका, महिला पत्रकार जे आहेत त्या फुगडी खेळून आनंद लुटत आहेत. प्रत्येक जण, पोलिसांनी मोठा बंदोबस्त जो आहे तो या घटनास्थळी केलेला आहे. संपूर्ण नियोजन जे आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आणि नदी घाटावरती आता पहिल्या गणपतीचं विसर्जन होईल, कसबा गणपतीचं. घरगुती गणेशांचं विसर्जन हे सकाळपासूनच सुरू झालेलं आहे आणि आता मानाच्या गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर जे रांगेला लागलेले इतर मंडळांचे गणपती आहेत त्यांचं सुद्धा विसर्जन होईल. अत्यंत थाटामाटात हे विसर्जन जे आहे ती विसर्जनाचा मार्गिकेवरून हा विसर्जनाचा मार्ग जो आहे तो पूर्ण होईल. आपण जे पाहतोय समोर या नगरसेविका मंजुश्री खर्डेकर आणि त्यांचे पती संदीप खर्डेकर हे स्वागत कक्षासमोर फुगडी घालताना दिसत. असे अनेक प्रसंग जे आहेत ते दिवसभर या ठिकाणी पाहायला मिळतात. काही वेळापूर्वी चंद्रकांत पाटील या ठिकाणी आलेले होते, ते त्यांनी सुद्धा या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला आणि आता मिरवणूक पहिला मानाचा गणपती गेल्यानंतर चंद्रकांत पाटील इथून निघून गेलेत. अनेक राजकीय भूमिका वेगवेगळ्या जरी असल्या तरी राजकीय कार्यकर्ते या उत्सवाच्या निमित्तानं मात्र एकदम एकत्र असलेले पाहायला मिळतात.
गर्जना वाद्य पथकाच्या सर्व वादकांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. कृपया आपण मंडपाच्या दिशेने यायचं आहे थोडं.
मिलिंद.
निश्चितपणे वैभव, तुर्तास धन्यवाद या सगळ्या गप्पांच्या बद्दल. आम्ही पुन्हा एकदा थोड्या वेळाने तुझ्याकडे येऊच आणि पुण्यातल्या या अलका टॉकीजच्या चौकात कुठला गणपती येतो आणि कशा प्रकारचं इथे वादन केलं जातं याची उत्सुकता अर्थातच महाराष्ट्राला आहे. आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत जोडले गेलेत. अक्षय, कुठल्या भागात आहेस, कशा प्रकारचा उत्साह आहे, किती गणपती आले आतापर्यंत?
मिलिंद सर, सध्या जर आपण बघितलं तर अरबी समुद्राबाहेर जनसागर या ठिकाणी लोटला आहे आणि आता मोठ्या ज्या सार्वजनिक गणेश उत्सवाच्या मूर्त्या आहे, या सार्वजनिक गणेश उत्सवाच्या मोठमोठ्या मूर्त्या गणेश मंडळाच्या या विसर्जनासाठी येत आहेत.
सेट ना,
आपण जर बघितलं तर माझ्या मागे ही तेजुकाया गणेश उत्सव मंडळाची मूर्ती आहे आणि 22 फुटी ही मूर्ती आहे आणि संपूर्ण कागदापासून बनवलेली इको फ्रेंडली मूर्ती आहे. खरोखर या मंडळाचं कौतुक करावं लागेल, कारण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडनं आवाहन केलं जातं, वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांकडनं आवाहन केलं जातं की समुद्राचं प्रदूषण टाळण्यासाठी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींचा उपयोग कमी करावा आणि ह्यालाच साथ देत या तेजुकाया गणेश उत्सव मंडळाने ही 22 फुटाची कागदापासून मूर्ती साकारली आहे. आणि आता या ज्या मंडळाच्या मोठमोठ्या प्रतिमा आहे, गणेश मूर्ती आहे, या मूर्ती विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर जात आहेत. साधारण लाखो भक्त या ठिकाणी गणेश भक्त असतात. आपल्यासोबत जाणून घेणार आहोत, कितवं वर्ष आणि कशी साकारली मूर्ती?
हे ते 53वं वर्ष आहे तेजुकाया गणेश आमच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा आणि या मूर्तीसाठी आम्ही लिटरली 6 महिन्यापासून आम्ही प्रयत्न करतोय आणि आता यावर्षी आम्हाला वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडियाचा आम्हाला बरोबर किताब मिळाला आहे इको फ्रेंडलीचा. 23 फुटी आमची सगळ्यात मोठी मूर्ती आहे यावर्षी.
तुम्ही इको फ्रेंडली गणपतीची मूर्ती साकारण्याचा संकल्प केला, मात्र इतर गणेश मंडळाला तुम्ही परिसरातल्या आव्हान तुमच्याकडनं करण्यात आलं होतं का की पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवा?
जे आपलं वगैरे करायला पण चांगलं, काही प्रॉब्लेम नाही होत त्याच्याने.
तर आपण बघतोय या ठिकाणी मिलिंद सर, ही मूर्ती मूर्ती आहे आणि ही मूर्ती आता विसर्जनासाठी
एवढी भली मोठी
वेगवेगळ्या या ठिकाणी संस्थांकडनं गणेश मूर्तींचं स्वागत केलं जाते, त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली जाते आणि हा जो उत्साह, हा जो एकंदरीत माहोल आहे गिरगाव चौपाटीवरचा, हा फक्त आजच नसणार आहे, तर उद्या सकाळी 7 वाजता ज्यावेळी उद्या सकाळच्या सूर्योदयासह मानाचा मानला जाणारा आणि भक्तांच्या ज्या आहे भक्तांच्या मन्नत पूर्ण करणारा लालबागचा राजा हा गणपती जोपर्यंत विसर्जित होत नाही, भक्तांचे नवस फेडणारा, नवसाला पावणारा असा लालबागचा राजा या गणेश उत्सवाची ओळख आहे. आणि जोपर्यंत लालबागच्या राजाचं विसर्जन होत नाही तोपर्यंत गिरगाव चौपाटीवर असाच उत्साह बघायला मिळतो. आपण बघतोय या ठिकाणी सकाळपासनं घरगुती गणपतीचं विसर्जन सुरू होतं, मात्र आता घरगुती गणपतीसह मोठमोठाल्या मूर्त्या सार्वजनिक मंडळाच्या या सुद्धा या ठिकाणी विसर्जनासाठी येत आहेत. आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये, आपल्या मोबाईलमध्ये बाप्पाच्या विसर्जनाचे या वर्षभरापुरता बाप्पाचा जो उत्सव आहे या गणरायाला या वर्षाचा निरोप देताना ganpati bappa morya पुढल्या वर्षी लवकर या म्हणत हे सगळे जे या ठिकाणचे गणेश भक्त आहे, हे गणेश भक्त.
भक्त आहेत. निश्चित अक्षय आपण पाहू शकतो आणि काही विदेशी पर्यटक सुद्धा आवर्जून सहभागी होतात. म्हणजे.